आजकाल प्रत्येक आईचा हा प्रॉब्लेम असतो की माझा मुलगा किंवा मुलगी विदाऊट टी व्ही किंवा मोबाईल ऑन केल्याशिवाय जेवण करत नाही. असे खूप साऱ्या आयांचे माझ्याकडे कंप्लेंट्स येतात. तुमचा जरी हा तुमचा जर हाच प्रॉब्लेम असेल तर मी Lina Darne as a parenting and life coach तुमच्यासोबत शेअर करते आहे three tips. Tip number one, role model. सहसा मुले ही आपल्या आईवडिलांना, घरच्या मोठ्यांना रोल मॉडेल मानतात. आपण जे करू त्याचं अनुकरण ते करतात. म्हणून आजपासूनच तुम्ही जेवताना टी व्ही किंवा मोबाईल बघणे बंद करा आणि आपल्या घरच्या डायनिंग टेबलला किंवा जेवणाच्या जागेला नो स्क्रीन झोन म्हणून डिक्लेअर करा. टिप नंबर टू, सकाळचं किंवा रात्रीचं जेवण सगळ्यांनी सोबत करा. सहसा सकाळचं हे पॉ जेवण पॉसिबल होत नाही, पण रात्रीचं जेवण सगळ्यांनी गप्पा गोष्टी करत मुलांसोबत जेवण करा, त्यांच्यासोबत संवाद करा, त्यांना गोष्ट सांगा आणि आनंदाने हॅपीली जेवण करा सोबत. तुमची मुले जर स्वतःच्या हाताने खात असेल, जरी ते सांडवत असतील तरी त्यांना अप्रिशिएट करा, त्यांना खाऊ द्या, कारण की तो त्यांच्यासाठी खूप मोठा टास्क असतो. त्यांनी जर स्वतःच्या हाताने जेवण संपवलं तर त्यांना अप्रिशिएट करा, ये शिवांशने जेवण खतम केलं, गुड बॉय. आणि टिप नंबर थ्री, मुलांना ॲक्टिव्हिटी द्या. मुलगा जर हट्टच करत असेल, जेवतच नसेल तर त्याला प्रेमाने समजवा, बेटा तू आता टी व्ही बघून घे, त्यानंतर जेवण करशील, किंवा तू जर हे पटापट जेवण विदाऊट टी व्ही किंवा मोबाईल बघितलं तर मी तुला पंधरा मिनटं वीस मिनटं टी व्ही बघू देणार. व्हिज्युअलाइज करा की आपण अशा ठिकाणी गेलो आहे की जिथे टी व्ही मोबाईल काहीच चालत नाही आहे, तर तेव्हा काय आपण आपल्या मुलाला उपाशी ठेवू? त्याला प्रेमाने सांगा, बेटा जेवताना टी व्ही नाही बघायची किंवा मोबाईल नाही बघायचा, आपल्याकडचा हा नियम आहे. मुलगा आ थोड्या वेळाने जेवेल किंवा त्याला भूक नसेल तर तो जेवणार नाही. जबरदस्ती करू नका, थोड्या वेळाने जेवेल, ज्याला जेव्हा भूक लागेल तेव्हा तो जेवणारच. ह्या टिप्स फॉलो करा आणि सांगा की ह्या टिप्स तुमच्या कामात आल्या आहे का, आणि आणखी काही तुमचे मुलांबद्दलच्या काही कंप्लेंट्स असतील तर कमेंट करा.